त्यांनी उबाठामधल्या माननीय देवेंद्रजींवर इतक्या घाणेरड्या पद्धतीनं टीका केलेली होती, म्हणजे पारंपरिक जे वैरी असतात ते सुद्धा असं बोलत नाहीत, अशा पद्धतीची त्यांची भाषा होती. एका भाषणामध्ये तर ते राहतील, म्हणजे तो अरेतुरे करणं मी योग्य नाही, पण तू राहशील किंवा मी राहीन अशा पद्धतीची देखील भाषा केलेली होती. आणि ती का केलेली होती तर असं वाटत होतं की फेक नॅरेटिव्ह सेट केल्यानंतर पुन्हा एकदा ते सत्तेवर येतील. त्याच्यामुळे उबाठाच्या काही लोकांनी कोट शिवलेले होते, त्याच्यानंतर काँग्रेसच्या लोकांनी कोट शिवलेले होते आणि ते काही शक्य झालं नाही. मग आता पर्याय नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊन सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही, या भूमिकेतनं कदाचित त्यांची ती भूमिका असेल.
संतोष देशमुख यांची जी मुलगी आहे तिने अ, जरा अ,
ठाकरे सरेंडर झाले मुख्यमंत्र्यांकडे असं म्हणायचं तुम्हाला? ठाकरे सरेंडर झाले?
आणि मी काय म्हटलं, माझं पुन्हा एकदा मी वाक्य रिपीट करतो की त्यांना असं कदाचित वाटलं असावं की आता पंधरा वर्ष काय कुठंच काय जमणार नाही म्हणून सरेंडर झालेलं चांगलं.
सं-
मी झाले असं म्हटलं नाही, मी माझं मत मांडलं.
Santosh Deshmukh यांची जी मुलगी वैभवी आहे तिने अ, शंका व्यक्त केली की सीआयडी काही त्यांना तपासाबद्दल माहिती देत नाही आणि एक आरोपी अजूनही अटक आहे. मग कुटुंबाला का माहिती दिली जात नाही असा प्रश्न तिने उपस्थित.
वारंवार विचारणा केल्यावर.
नाही, या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये कुटुंबाला तपासाची माहिती दिली गेली पाहिजे या मताशी आम्ही देखील सहमत आहोत. मी देखील राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून पोलीस अधिकाऱ्यांशी नक्की बोलेन, कारण याच्यामध्ये समज गैरसमज काय राहता कामा नये. पोलीस पारदर्शकपणानं हा तपास करतायत ही भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे आणि म्हणून त्यांनी जर मागणी केलेली असेल की तपासाची माहिती दिली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये स्वतः देवेंद्रजी लक्ष घालतील आणि त्यांना ती माहिती देण्याची व्यवस्था करतील.
भाऊ, तो पुन्हा एकदा प्रश्न रिपीट करतो, जे संजय राऊत म्हणालेले आहेत की अं, स्वबळावरती लढणार, तर हे त्यांच्यातला जुना वाद आहे, पूर्वीपासून लोकसभेच्या वेळचे हे सगळे प्रकार आहेत, मग तुमचं काय म्हणणं त्याच्यावर तुमचं?
नाही, त्यांच्यामध्ये काय चाललंय हे जसं तुम्हाला कळत नाही तसं महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील कळत नाही. दोन हजार एकोणीसला मॅन्डेट मिळालेलं असताना दुसऱ्याबरोबर जाणं, काँग्रेसबरोबर जाणं, त्याच्यानंतर काँग्रेसच्या हाताचा प्रचार करणं, म्हणजे जे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की हाताचा प्रचार भविष्यामध्ये कधीही होऊ शकत नाही शिवसेनेकडनं, त्या काँग्रेसचा प्रचार करणं, भाषणामध्ये हिंदू हृदय सम्राट हा शब्दप्रयोग न करणं, कदाचित याचे सगळे फटके आता बसत असतील म्हणून हा त्यांनी निर्णय घेतलेला असेल.
योग्य वळणावर येत आहेत असं वाटतं?
तर ते योग्य वळणावर येतात की नाही हा त्यांनाच माहिती विषय, परंतु ठीक आहे, कदाचित काही गोष्टीचे त्याला आपण रिअलाइज म्हणतो ते झालं असेल आणि म्हणून कदाचित महायुत महाविकास आघाडीतून ते बाहेर पडत असतील.
पण मग अपेक्षित यश मिळेल का या सगळ्या प्रयत्नात?
मगाशी मी बोललो ना, आता पंधरा वर्ष तरी चिंता करण्याची आम्हाला काही गरज नाही, पण शेवटी तर प्रयोग करणं गरजेचं आहे ना. पक्ष जर टिकवायचा असेल आणि कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट द्यायचा असेल तर नाविन्यपूर्ण प्रयोग, ज्याला आपण नाविन्यपूर्ण म्हणतो, तसं नाविन्यपूर्ण वेगवेगळे प्रयोग करणं आता त्यांची म्हणजे प्रायोरिटी आहे, प्राधान्यक्रम आहे. ते नाविन्यपूर्ण प्रयोग जर त्यांनी केले नाहीत तर राजकारणामध्ये टिकणार कसे?
बरं, ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले नाही ते पुन्हा कधी वापस येऊ शकतात असे ठाकरे म्हणतात.
बाळासाहेबांचे
म्हणजे तुम्ही वगैरे सगळे
विचार त्यांनी.
म्हणजे तुम्ही ज्यांनी बाळासाहेबांचे विचार विसरले नाहीत त्यांना दरवाजे उघडे आहेत थोडक्यात.
सोडले नाही ते परत येऊ शकतात.
नाही, पण असं तुम्ही असं ते कुठं म्हणालेत?
ते मला असं वाटतं की काल परवाची त्या सगळ्यांची भूमिका, आजची भूमिका याच्यामध्ये तुम्हाला देखील जाणवत असेल प्रचंड असुरक्षितता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे की जर सर्वसामान्यांचा नेता देखील महाराष्ट्राच्या जनतेसमोर गेला तर तो विक्रमी घडामोडी ह्या राजकारणामध्ये करू शकतो, हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी प्रूव्ह करून दाखवलंय. आणि म्हणून कधीही कोणाला राजकारणामध्ये कमी लेखू नये हे जे सांगितलं जातं त्याची प्रचिती माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नुसत्या महाराष्ट्राला नाही देशाला आणून दिलेली आहे.
नितेश राणे ईव्हीएमचा लॉंग फॉर्म करताना असं म्हणतात, अगेन्स्ट मुल्ला.
एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला असं काल बोलले ते.
ते नितेश राणे काय बोलले मी आता पहिले ते बघतो, ऐकतो, आणि ते देखील कोकणातले आमचे भाजपाचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यानंतर त्यांच्याशी चर्चा करतो आणि मग माझं व्यक्त माझं मत व्यक्त करतो.
लाडकी बहीण योजनेला.
विशाळगडावरती उरूस होऊ देणार नाही म्हटले ते. उरूस पण होऊ देणार नाही अशी भूमिका आहे त्यांची.
नाही, एक मात्र आहे की पहिली गोष्ट राज्यकर्त्यांनी किंवा मी देखील, मी असं कोणाला सल्ला देण्या एवढा मोठा नाही, परंतु आपल्यामुळं कुठेही समाजामध्ये जातीमध्ये.